नमस्कार, अंजली किचनमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण बनवतोय मस्त असा तांदळाचा क्रिस्पी डोसा. तर इथं मी साहित्य घेतले बघा. इथं आपण हे तांदळाचं पीठ, हे तांदूळ धुवून वाळवून मी आणलेले आहेत. रेशनचे तांदूळ आहेत, हे धुतले मस्त रात्रीचे वाळवून ह्याचं पीठ दळून आणलेलं आहे आपण घरगुती गिरणीवरनं. तर इथं एक वाटी हे मी तांदळाचं पीठ घेतले. आपल्याला लागणार इथं एक गाजर बारीक खिसून घेतलं आहे आपण. इथं एक टोमॅटो आपण बारीक चिरून घेतला, एकदम बारीक चिरायचा, एकदम बारीक चिरून इथं कांदा घेतला आहे आपण, कोथिंबीर घेतली आहे, इथं एक मिरची आहे ती घेतली. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही 2-3 टाकू शकता. मी इथं एक मिरची घेतली. थोडंसं मीठ लागणार आहे आपल्याला चवीनुसार. तेल घेतले आपण थोडं आणि पाणी. तांदळाचं पीठ आहे इथे टाकून घेते. पीठ टाकल्यानंतर ह्यात टाकू आपण हा कांदा बारीक चिरलेला, टोमॅटो बारीक चिरलेला. इथं आपण हे गाजर टाकतोय, हिरवी मिरची, कोथिंबीर, मीठ. आता सगळ्यात प्रथम आपण हे सगळं साहित्य मिक्स करून घेऊया. अगदी झटपट जर तुम्हाला डोसा खाऊ वाटला किंवा दुपारच्या वेळेला जरा भूक लागली 6च्या दरम्यान आपल्याला किंवा सकाळी नाश्त्याला, तर ही पटकन आपण असं तांदळाचं पीठ दळून आणलं तर आपण हे डोसे करू शकतो. खायला पण छान लागतात. थोडं पाणी टाकू याच्यामध्ये आपण, जसं लागेल तसं आपण इथं पाणी टाकून घेतलंय. अशा पद्धतीने मस्त हे गुठळ्या न होता आपण हे पीठ कालवून घ्यायचं. तांदळाचं पीठ घेताना ह्याला रेशनच्या तांदळाचंच पीठ घ्यायचं. जर तुम्ही कुठला इंद्रायणीचा वगैरे तांदूळ घेतला तर त्याचे डोसे बरोबर होत नाही आणि कुरकुरीत पण होत नाही. तर अशा पद्धतीने आपण हे छान पीठ कालवून घेतले. अजून जरा पाणी टाकूया त्यामध्ये आपण. खूप मस्त असं रंगीबेरंगी आपलं डोशाचं बॅटर तयार झाले. आता इथं पीठ आपलं कालवून झाले. आता आता इथं आपण तवा ठेवलाय. तवा पूर्ण तापून घेतल्यानंतर पुन्हा एकदा इथं आपण गॅस बारीक करून घेतलाय. ह्याच्यावर टाकूया थोडंसं पाणी आणि आपण इथं स्वच्छ फडक्याने किंवा नॅपकिनने मस्त हे तवा पुसून घेऊया. आता ह्याच्यावर सगळीकडे आपण तेल टाकून घेऊ. अगदी झटपट रेसिपी आहे आणि खायला पण छान. असं तेल लावून घेतलं मी ह्याला बघा.
आता याला आपण मध्ये मध्ये तेल सोडूया. आणि याला एक 2 मिनिटं आपण इथं झाकण टाकूया. तर 2 मिनिटं झालेत, 2 ते 3 मिनिटं आपण इथं झाकण काढून घेतोय. मस्त आपला जाळीदार डोसा तयार झालाय, बघू शकता तुम्ही. पुन्हा एकदा आपण थोडंसं तेल सोडू. बघू शकता तुम्ही आपला डोसा मस्त झालेला आहे एकदम. आता आपण इथं फोल्ड करून घेऊया. मस्त आपला झटपट हा डोसा तयार झालेला आहे. त्याच पद्धतीने दुसरा पण आपण इथं टाकून घेऊया. डोसा टाकताना पहिल्यांदा आपण कडेने डोसा टाकायचा, कारण मध्ये तवा जास्त तापलेला असतो, त्यामुळे जरा कडेने पहिला टाकून घ्यायचा. आता ह्याला सोडू थोडंसं तेल. आणि ह्याच्यावर टाकू एक 2 मिनिटं झाकण. इथं 2 मिनिटं झाले, आपण झाकण काढून घेऊया लगेच. झाकण काढल्या काढल्या आपल्याला डोसा पलटी करायचा नाहीये. एक 2 मिनिटं पुन्हा एकदा असा त्याला मोकळा टाकून छान ह्याला कडक होऊ देणार आहे. बघू शकता तुम्ही, मस्त आपला डोसा तयार झालाय छान असा. आपला डोसा पूर्णपणे तयार झालेला आहे, बघू शकताय तुम्ही. तर आता आपण असा पलटी करून घेऊया. अगदी पेपर सारखा एकदम पातळ डोसा झालेला आहे आपला. तर बघू शकता तुम्ही, मस्त आपला हा डोसा अगदी कुरकुरीत आणि छान झालेला आहे. बघा, तुटला देखील नाहीये, खूप मस्त झालाय.
तर बघू शकता तुम्ही, फक्त 10 मिनिटातच आपण हे मस्त डोसा बनवून घेतलाय. अगदी पेपर सारखा डोसा आहे छान असा. हे बघा, फुटत नाही काय नाही, एकदम मस्त कलरफुल झालाय. तर अशा पद्धतीने झटपट तुम्ही डोसे बनवू शकता. फक्त तांदळाचं पीठ आपण घरात दळून आणून ठेवायचं आणि कधी ऐन वेळेला तुम्ही असे वेगवेगळ्या प्रकारची भाज्या टाकून डोसे तयार करू शकता. त्याच्याबरोबर आपण हा सॉस किंवा ही हिरवी चटणी मी बनवून ठेवलेली आहे ती तुम्ही काही खाऊ शकता किंवा दह्याबरोबर पण खाऊ शकता. नुसता पण छान लागतो, कारण त्यात आपण गाजर वगैरे टाकलेलं आहे सगळं, त्यामुळं खूप चटणीची वगैरे काही एवढी गरज पडत नाही ह्याला. तर बघा, तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर पटकन माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.